नमस्कार, मी anil patil. हा एपिसोड आहे सिद्धोबाच्या डोंगरावर. सादळे मादळे कोल्हापूरपासून साधारणतः 20 किलोमीटर अंतरावर आहे. जाताना NH4 highway पकडायचा आणि पुण्याच्या मार्गावरून प्रवास करायचा. CA सोडून थोडं पुढे गेल्यावर कासारवाडीचा फाटा लागतो, तोच पकडून पुढचा प्रवास करायचा.
एका बाजूला पसरलेली
शेती आणि दुसऱ्या बाजूला दिसणारा हिरवागार सिद्धोबाचा डोंगर. जाताना हा घाट छोटा घाट लागतो, वळणे खूप धोकादायक आहेत. त्या तुम्हाला पायऱ्या दिसतात त्या चढून गेल्यावरती सिद्धोबाचं मंदिर लागतं. तिथून आपल्याला पूर्ण कोल्हापूरचं दृश्य दिसतं. आम्ही ज्योतिबाला येतो त्यावेळी हा डोंगर आम्हाला खुणावत असे. जसजसे पायऱ्या चढून वर जाईल तसं तसं आजूबाजूचा परिसर छान दिसत होता. आणि आम्ही वर पोचलो. सोमवार असल्यामुळे थोडीफार भाविकांची वर्दळ होती. मंदिराच्या आतमध्ये तुम्हाला पिंड पाहावयास मिळेल. मंदिराच्या बाहेर दगडी नंदी व गणपतीच्या मूर्त्या आहेत. मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला हिरव्या रंगाचे विविध दाखवणारे शेतीचे रेखीव चौकोन दिसतात आणि दुसऱ्या बाजूला नेकलेस आकाराची पंचगंगा नदी दिसते. नदीच्या पुढे बघितले की दिसतं पसरलेलं कोल्हापूर. मंदिराच्या बांधकामासाठी साहित्याची ने आण करण्यासाठी हा रोपवे तयार करण्यात आला आहे. आजच्या दिवसातील 3 तास आम्ही या निसर्गरम्य ठिकाणी घालवून आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब व फॉलो करायला विसरू नका. Thank you.